महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी व कुशल असून ते मागील 15 ते 20 वर्षापासून काम करत आहेत. अशा सर्व हीच कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आज अखेर अनेक संघटनांनी शासन व प्रशासन दरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना अद्यापही रास्त न्याय मिळालाच नाही. त्यामुळे राज्यातील तिन्ही वीज कंपनीत कार्यरत विविध कंत्राटी कामगारांच्या सर्व संघटना प्रमुखांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024 स्थापन केली असून त्यांच्या 17 न्याय मागण्यासाठी हे धरणे आंदोलन करत आहेत. या तिन्ही विभागातील संघटनांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024च्या कृती समितीमार्फत आपल्या न्याय 17 मागण्या संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे विनंती अर्जाद्वारे मांडल्या आहेत आणि त्यांना त्या लवकरात लवकर न्याय पद्धतीने पूर्ण करून आमच्या संघटनेवर संप करण्याची वेळ आणू नये अशी नम्र विनंती ही केली आहे. त्यातील काही प्रमुख मागण्या अशा आहेत. 1. तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक आणि पूरक भत्ता दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मागील सर्व फरकासह 30% वेतनात वाढ करून देण्यात माननीय मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारसींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार NMR च्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगारात सुरक्षा माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामात समान वेतन देण्यात यावे. 3. कर्तव्य बजावत असताना कंत्राटी कामगाराचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना जी रुपये 4 लाखांची आर्थिक मदत जाहीर झाली आहे त्यात वाढ करून ती 15 लाख रुपये इतकी करण्यात यावी. या संघटनेच्या वतीने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सर योग्य प्रकारची आणि योग्य वेळी कारवाई त्वरित करून योग्य न्याय देण्याबाबतची विनंती करण्यात आलेली आहे. सर या कामगारांना योग्य न्याय मिळाला नाही तर आंदोलनाची दिशा तीव्र करण्यात येईल आणि त्याची सर्व आणि सर्वस्वी जबाबदारी संबंधित या तीन कंपन्या आणि सरकारवर राहील अशा प्रकारचे स्पष्ट निवेदन या संघटनेच्या वतीने संबंधितांना देण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024 ने दिलेल्या या नोटीसमधील विविध मागण्या वाढविण्याचा अथवा त्यात बदल करण्याचा हक्क आपल्याकडे राखून ठेवला आहे. तसे ते संबंधितांना नोटीसीद्वारे कळविण्यात आलेही आहे. सांगली येथील वीज मंडळाच्या समोर आंदोलन करणाऱ्या आंदोलकांची काही क्षणचित्रे. या आंदोलनात प्रसंगी सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष विशाल कोळी यांनी आमच्या वृत्तवाहिनीशी दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांचे मत मांडले.
महाराष्ट्र राज्यभरात जर बघितलं तर कंत्राटी कामगारांची एक संयुक्त कृती समिती स्थापन झालेली आहे आणि ह्या आंदोलनाला सुरुवात 6 तारखेपासून झालेली आहे आणि एक महत्त्वाच्या टप्प्यावर आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये एक आंदोलन उभं केलेलं आहे. हा महत्त्वाचा टप्पा म्हणजे 48 तास काम बंद आंदोलन आणि ह्याचा पुढचा टप्पा जो आहे तो 5 तारखेनंतर एक बेमुदत आंदोलन आम्ही उभं करणार आहोत. जर आमच्या मागण्या जर प्रशासनानं ऐकून नाही घेतल्या आणि दुसरी गोष्ट त्याच्यावर काही निर्णय नाही घेतला तर ज्या मागण्या आमच्या आहेत त्या जवळपास 17 मागण्या आहेत. त्यातल्या प्रमुख मागण्या जर बघितल्या तर त्या 2 ते 3 प्रमुख मागण्या आहेत. जी MSEBमध्ये NMR पद्धत होती ती NMR पद्धत ही लागू झाली पाहिजे आणि जो आजचा कंत्राटी कामगार आहे तो कायम झाला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आमची आहे आणि 30% मूळ वेतनवाढ ही झाली पाहिजे. अशा विविध मागण्या ह्या आमच्या आंदोलनातून आहेत. तर प्रशासनाला विनंती आहे, ऊर्जा मंत्र्यांना विनंती आहे की आमच्या मागण्या ह्या मान्य ह्या झाल्याच पाहिजेत, नाहीतर 5 तारखेचं जो आंदोलन आहे ते एक मोठ्या संख्येनं आणि बहुसंख्य संख्येनं आम्ही उभं करणार आहोत आणि त्याची पूर्ण तयारी ही बेमुदत आंदोलन असणार आहे, याची पूर्ण तयारी ही आमची झालेली आहे.